सध्या सगळीकडे गोंधळ उडालाय तो म्हणजे समय रैनाच्या शोमुळे. कॉमेडियन समय रैनाचा शो हा इंडियाज गॉट लेटेंट एका जोकमुळे वादामध्ये अडकला. युट्यूबर रणवीर अलाहाबादियाने शोमध्ये केलेल्या वक्तव्याने सोशल मीडियावर त्याची बरीच चर्चा झाली. महाराष्ट्र सायबर पोलिसांनी यावर त्वरित कारवाई करत शोचे सर्व एपिसोड हे हटवले, FIR दाखल केली आणि चौकशीही याबाबत त्यांनी सुरू केली. या शोमध्ये गेस्ट म्हणून आलेल्या आशिष चंचलानी, अपूर्वा मखाईचा जबाबही नोंदवला गेला. शोवर बंदी घालण्यामध्ये आलीये. या घटनेवर अनेकांनी समय रैनाला सपोर्ट केला आणि अनेकांनी टीकाही केली. देशभरामध्ये अनेक गंभीर घटना घडतात, अनेक महत्त्वाचे प्रश्न हे उपस्थित आहेत, त्याकडे सरकार एवढं लक्ष देत नाहीये, एवढ्या लवकर कारवाई करत नाहीये, अशी ही टीका आता सोशल मीडियावर केली जातीये. समय रैनावर होणाऱ्या कारवाईनंतर अनेक कलाकार त्यांच्या समर्थनार्थ पुढे आलेत. उर्फी जावेद, राखी सावंत, अली गोनी, भारती सिंग, तन्मय भट यांसारख्या कलाकारांनी सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. भारती सिंग म्हणाली, हा शो तसाच आहे, पण कोणी जबरदस्तीने काही कोणाला बोलायला सांगत नाहीये. शोच्या स्वरूपानुसारच तिकडे जोक केले जातात, मात्र काही गोष्टी या वैयक्तिक निर्णयावर अवलंबून असतात. पण जर कोणाला शोमध्ये काही बोलायचं नसेल तर ते कोणीही जबरदस्ती करत नाही. हा जर शो लोकांना आवडत नसेल तर त्यांनी पाहू नये. अली गोलीनेही या घटनेवर ट्विट करत लिहिलं की जर एका एपिसोडमधील एक जोक हाच केवळ प्रॉब्लेम होता तर तो जोक किंवा तो एपिसोड हा हटवायला हवे होता, पण संपूर्ण शो हा उडवून लावला गेला. एपिसोड्स हे डिलीट करायला भाग पाडल्या गेलं. काही दिवसांपूर्वीच या शोचे सगळे कौतुक करत होते आणि आता अचानक लोक हे विरोध करायला लागलेत. राखी सावंत ही समय रैनाच्या सपोर्टला आली आणि तिने सरकारवर निशाणा साधत म्हणाली, एका जोकवर इतका गोंधळ का केला जातोय? हे प्रकरण एवढं मोठं नाहीये जेवढं केलं जातंय. काही दिवसांपूर्वीच उदित नारायण त्याच्या फिमेल फॅन्सला किस करतानाचा व्हिडिओ हा व्हायरल झाला होता, पण त्यावर कोणी कारवाई केली नाही. अनेकांनी मतं मांडली की समय रैनाच्या शोवर कारवाई करण्यासाठी सरकार एवढं तत्पर आहे, पण देशभरामध्ये अनेक गंभीर घटना घडतायत जिकडे सरकार लक्ष घालणं आवश्यक आहे, पण सरकार तिकडे लक्ष देत नाहीये आणि नाही कारवाई करत आहे. सोशल मीडियावर लोक विचारतायत की महागाई वाढत आहे, त्यावर सरकार काय करतंय? महिला सुरक्षेचे प्रश्न उपस्थित दिवसेंदिवस वाढत चाललेत, त्यावर त्वरित कारवाई होतीये का? राज्यातील वाढत्या चोरींच्या घटना, दंगेबाजी, शेती समस्या, बेरोजगारी, शिक्षण व्यवस्थेतील त्रुटी या सगळ्यांवर सरकार एवढं तत्पर दिसत नाही. या महत्त्वाच्या प्रश्नांवर सरकार एवढी त्वरित कारवाई करायला हवे, पण करताना दिसत नाहीये.
तर दुसरा भाग असाही आहे जो या प्रकारच्या कॉमेडीला पूर्णपणे निषेध करतोय. काही सेलिब्रिटींनीही या शोला पूर्णपणे निषेध केलाय. एका इन्फ्लुएन्सरने रणवीर अलाहाबादियाचा जो जीभ कापेल त्याला 5 लाख रुपये इनाम दिले जाईल असं जाहीर केलंय. सोशल मीडियावरील तुफान टीकेनंतर समय रैनाने सगळे एपिसोड्स हे हटवलेत आणि त्याने माफीही मागितली. त्याने लिहिलं, माझा हेतू हा फक्त लोकांना हसवण्याचा होता. मी इंडियाज गॉट लेटेंट चे सगळे एपिसोड आता डिलीट केलेले आहेत आणि मी चौकशीलाही पूर्ण सहकार्य करेन. समय रैनाच्या शोचे सगळे एपिसोड्स हे डिलीट करण्यात आलेत. शोवर बंदी घालण्यात आली आहे, FIR ही दाखल झाली आहे, चौकशीही सुरू झाली आहे. पण हे एवढंच तत्परतेने सरकार इतक्या गंभीर विषयांवर कारवाई का करत नाही, हाच प्रश्न सध्या लोक विचारतायत. हे प्रकरण पुढे कितपत जाईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र, आपली बातमी.